Worli बीडीडीच्या पुनर्विकासाला वेग. मुंबईतील महत्त्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्पांपैकी एक असलेल्या ना. म. जोशी मार्ग बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील पहिल्या टप्प्यात 342 कुटुंबांना घरे देण्यात येणार आहे. या प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील इमारतीचे काम वेगाने सुरू आहे. म्हाडाचे अधिकारी, बीडीडी चाळ पुनर्विकास समिती, स्थानिक रहिवाशांसोबत नुकत्याच झालेल्या आढावा बैठकीत म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. पहिल्या टप्प्यातील सातपैकी दोन इमारतींमधील 342 कुटुंबांना डिसेंबर 2025 पर्यंत ताबा देण्यात येईल. त्यासह उर्वरित पाच विंगमधील रहिवाशांना मार्च 2026 नंतर टप्प्याटप्प्याने ताबा देण्यात येणार असल्याचं म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या प्रकल्पातील दुसऱ्या टप्प्यातील प्रत्यक्ष बांधकामाला ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. त्यासाठी संक्रमण शिबिरे उपलब्ध नसल्याने रहिवाशांनी घरभाडे घ्यावे, असे आवाहन म्हाडाच्या वतीने करण्यात आले आहे.